श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आपण रोज आंघोळ करतो म्हणजे आपण स्नान करतो. स्नान हे आपलं फक्त शरीर साफ होण्यासाठी किंवा शरीरावरला मळ काढण्यासाठी नाही. आंघोळ करणं म्हणजे स्नान करणं म्हणजे आपलं अंतःकरण एकदम शांत करणं, आपल्याला फ्रेश वाटणं, आपल्याला अंगातली आपली गंदगी निघून जाणं आणि स्वतःसाठी मनाला प्रसन्न वाटण्यासाठी आपण रोज स्नान करतो. पण आपण जेव्हा स्नान करतो तेव्हा स्नान करताना शास्त्रामध्ये अशी माहिती दिलेली आहे की स्नान करताना आपण सुरुवात आपल्या कोणत्या भागावर आंघोळी म्हणजे आंघोळ करताना सुरुवात कोणत्या भागावर पाणी टाकून करावी. प्रेमानंदजी महाराज जे आहेत वृंदावनमध्ये, तर त्यांचे भरपूर आपण म्हणजे सत्संग ऐकतो, त्यांचे भरपूर प्रमोशन आहे, त्यांचे भरपूर म्हणजे जसं आपण सत्संग ऐकतो त्यांनी प्रत्येक स सत्संगमध्ये काही ना काहीतरी महत्त्वाच्या सूचना, महत्त्वाच्या माहिती सांगितलेल्या आहेत. तर त्यांच्या अनुसार ही माहिती मला भेटलेली आहे. प्रेमानंदजी महाराज जे आहेत तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की शास्त्रानुसार आपण जेव्हा स्नान करतो ते स्नान करताना आपण कोणत्या आपल्या भागावर पहिले पाणी म्हणजे पहिले सुरुवात कोणत्या भागावर पाणी टाकून स्नानाची सुरुवात करावी, या व्हिडिओमध्येही सविस्तर माहिती देणार आहे. जेव्हा आपण स्नान करतो तेव्हा शास्त्रीय पद्धतीनं स्नान कसे करावे आणि स्नान करताना आपल्या कोणत्या भागावर पहिले पाणी टाकावे, तर या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. माझी कळकळीची विनंती आहे, प्लीज हात जोडून विनंती आहे तुम्हाला, एक लाईक करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका आणि नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे कोटी कोटी धन्यवाद. चला तर मग सुरुवात करूया. आपण स्नान करतो, स्नान हे आपलं अंतःकरण म्हणजे आपलं आतून आपल्याला शांतता वाटते, मनाला प्रसन्न वाटतं आणि मेन म्हणजे दिवसभराची जे थकान असते, आदल्या दिवशी जे आपण झोपेतून उठतो, आपला आळसपणा आहे, तर आंघोळ केल्यावर आपल्याला फ्रेश वाटतं, प्रसन्नता वाटते, त्याच्यामुळे आपण स्नान करतो. पण शास्त्रीय पद्धतीनं स्नान म्हणजे स्नान कसं करावे, सुरुवात कशी करावी, स्नानाचे चार प्रकार आहेत. ते चार प्रकार स्नानाचे आहेत, ते कोणते आहेत ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा, मध्ये मध्ये तुम्ही कट करू नका. चला तर मग सुरुवात करूया. स्नान करणं ते कसं करावे. स्नान करताना एक ब्रह्मचारण पा जी लोकं ब्रह्म ब्रह्मचारण पा ब्रह्मचार्य पाळतात आणि जी लोकं लग्नाच्या लग्न न झालेली आहेत त्यांच्यासाठी असं काही नियम असतात. त्या लोक जे पाळतात त्यांच्यासाठी खूप चांगले आहे. ज्यांना माहितीच नाही तर त्यांना काही माहिती नाही आहे, तर त्याला आपण काही करू शकत नाही. शक्यतो जेव्हा आपण स्नान करतो, बरेच लोक पायापासून तर डोक्यापर्यंत पाणी टाकून सुरुवात करतो करतात ज्यांना माहिती नाही त्यांना. आणि काही काही लोकांना माहिती नसतं तर ती लोकं काय करतात, पाणी भरून घेतात आणि सरळ डोक्यावर टाकतात आणि पाणी डोक्यापासून सुरुवात करून आंघोळ म्हणजे स्नानाची स सुरुवात करत असतात. पण शास्त्रीय पद्धतीनं जसं महाराजांनी सांगितलं तसं शास्त्रीय पद्धतीनं कधी पण आपली जे नाभी असती तर नाभीवर पहिलं पाणी टाकावं आणि मग स्नानाला सुरुवात करायली करावी असं त्यांचं मत आहे. तर याचे काय फायदे आहेत? शक्यतो जे ब्रह्मचार्य पारायण क ब्रह्मचार्य पाळतो तर त्याच्यासाठी ती लोकं शक्यतो तसं स्नान करतात आणि ते ब्रह्मचार्य जे पाळतात ना तर त्यांचं स्नान करण्याची पद्धतच ही आहे, त्यांनी ते मान्य केलेलं असतं. आणि ज्या व्यक्तीचं लग्न झालेलं नाही, जी लोकं तर लोकं लग्न क केलेलं नाही ती लोकंसुद्धा स्नानाची सुरुवात तिथूनच करत असतात. कारण पहिले पायावर टाकून मग मधल्या भागावर, मग पोटावर, मग आपल्या शोल्डर भागावर आणि मग डोक्यावर असं करत नाहीत. पहिले आंघोळ करताना जेव्हा आपण स्नान करायला गेलो तेव्हा पहिलं नाभीवर पाणी टाकायचं आणि त्याच्यानंतर पूर्ण अंगावर तुम्ही पाया म्हणजे बघ पायापासून पण सुरुवात करू शकता किंवा आपल्या खांद्यापासून सुद्धा सुरुवात करू शकतात असं महाराजीचं महाराजांचं मत आहे, असं त्यांनी एका सत्संगमध्ये सांगितलं. माझी इच्छा झाली हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायची म्हणून मी केली, कारण ही माहिती मला खूप मनापासून पटली. दुसरी गोष्ट म्हणजे स्नान करताना आजकाल समजा आपण जी व्यक्ती दररोज तेल अंगाला लावते ते तेल अंगाला लावल्याने चिकटपणा, आपलं अंग पण चिकट होतो आणि त्या चिकटपणामुळे आपल्या अंगावर भरपूर धूळ बसल्या जाते, म्हणून मग मळ तयार होतो. म्हणून तेव्हा तुम्ही साबण, शॅम्पू किंवा कोणता पण एखादा तुम्ही जे काही वापरत असाल तर ते ठीक आहे. पण शक्यतो जो व्यक्ती दररोज अंगाला तेल लावत नाही म्हणजे अभंग्य स्नान करत नाही त्या व्यक्तीनं शक्यतो स थंड्या पाण्यानेच आंघोळ करावी. आणि आपल्या शास्त्रीय पद्धतीनं स्नान करताना गरम पाणी न घेता थ थंड पाण्याने स्नान केलं तर त्यांच्या आरोग्यासाठी, मनाला शांतता होण्यासाठी, त्या माणसाला सत सकारात्मक ऊर्जा त्याच्या अंगामध्ये हमेशा हमेशा सकारात्मक ऊर्जा असते. दुसरी गोष्ट, थंड पाण्याने आंघोळ केल्यानंतर आपल्याला मन शांत राहतं, राग माणसाचा पूर्ण नष्ट होत असतो आणि त्या माणसाचे विचार जे आहे, विचारसरणी आहे आणि सहनशीलता जी आहे, सहनशक्ती जी आहे ती खूप वाढलेली असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो व्यक्ती गरम पाण्याने, कडक कडक पाण्याने स्नान करतो त्या माणसाच्या शरीरातली जे ऊर्जा आहे का ती नष्ट हळूहळू हळूहळू नष्ट होत जाते. म्हणून कधीही कडक कडक पाण्याने आंघोळ न करता तुम्ही एकदम थंड, समजा थंडीचे दिवस आहेत आता, तर थंडीच्या दिवसामध्ये खूप थंड पाणी न घेता तुम्ही थोडंसं त्याच्यामध्ये गरम पाणी करून दोन्ही मिक्स करून थोडं मीडियम याच्यामध्ये तुम्ही अंग स्नान करू शकता. पण कडक पाणी घेतल्याने आपल्या अंगातली ऊर्जा जी आहे ती नष्ट होत असते. आणि थंड पाण्याने स्नान केलं आपण तर आपल्या राग शांत असतो, सकारात्मक ऊर्जा आपल्या अंगामधले वाढत जाते आणि मन शांत होऊन जातं. मेन म्हणजे कोणतीही गोष्ट राग आहे तो नष्ट होत जातो आणि सहनशील म्हणजे सहनशक्ती आहे का ती वाढत असते. हे फायदे आहेत थंड पाण्याने आंघोळ करण्याचे. आणि दुसरी गोष्ट, अंगाला आपण साबण, आता त्यांनी महाराजांनी असं सांगितलं एका सत्संगमध्ये, जेव्हा आपण अंगाला साबण लावतो, कोणत्याही प्रकारचे आता हे जे पावडर निघाले, साबण निघाले, फेसवॉश निघालेले आहे, बॉडी वॉश निघालेलं आहे, तर हे लावल्याने त्यांच्या मते असं आहे की राग माणसाला राग वाढत असतो. आपण वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळ्या याचे शॅम्पू वापरतो, वेगवेगळे साबणं वापरतो, त्यानुसार कोणत्याही कुठल्याही प्रकारच्या ह्या वस्तू वापरतो तर राग माणसाला वाढण्याची वाढण्याचे काम करत असतो असं महाराजांनी सांगितलं. दुसरी गोष्ट, जर आपल्याला महिलांना केस धुवायचे असतील तर केस धुण्यासाठी त्यांनी रिठा पावडर जे आहे, रिठा पावडर ब्राऊन कलरचे असतो आणि त्याच्यावर एक फळ ब्राऊन कलरचंच फळ दिलेलं असतं. महाग असते ती पावडर थोडी, पण त्या पावडरने केस धुतलेले, निंबू लावलेलं खूप खूप केसांसाठी चांगलं आहे असं त्यांनी सांगितलं. दुसरी गोष्ट, तुम्ही दररोज साबण जर तुम्हाला वापरायचा नसेल तर शेतातल्या काळ्या मातीनं तुम्ही आठवड्यातून दोन वेळा तरी काळ्या पूर्ण अंगानं काळी माती लावायची आणि काळ्या मातीनं केससुद्धा धुवायचे. ते अतिउत्तम शास्त्रीय पद्धतीनं काळ्या मातीनं स्नान केलेलं खूप खूप शुभ शुभ फलदायी राहते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या अवतीभोवती फिरलेली असते, आपलं मन प्रसन्न राहतं आणि मेन म्हणजे आपले विचार एवढे सकारात्मक विचार आपल्या मनामध्ये वाढत राहतात असं त्यांनी सांगितलं. आणि दुसरी गोष्ट, आता स्नान करताना शक्यतो त्यांनी मंत्र सांगितलेला आहे, तर मंत्र तो पाठ करावा लागेल तुम्हाला, तर मी खाली लिहून देणार आहे. स्नान करताना नित्यनियमानं मंत्र म्हणावा, तो आपल्यासाठी खूप चांगला आहे. आता स्नानाचे चार प्रकार त्यांनी सांगितलेले आहेत. तर स्नानाचे चार प्रकार कोणते आहेत? तर स्नान म्हणजे शक्यतो त्या स्नानाचं पहिलं प्रकार हा आहे की सूर्योदयाच्या पहिले, सूर्योदयाच्या पहिले जेव्हा म्हणजे चंद्र असतो, चांदणे असतात, थोडा अंधार असतो, तेव्हा आपण स्नान करणं ते खूप फलदायी मानले जातो, फलदायी मानले जातं. आणि ते स्नान केल्याने आपलं आरोग्य पण चांगलं राहतं आणि स्वतःसाठी पण आपल्याला प्रसन्नता वाटते आणि आपलं आत्ममन आपलं जे आहे तर तो खूप स्थिर राहतो आणि मन शांत राहतो. त्या स्नानाला आपण त्यांनी सांगितलेलं आहे की त्या स्नानाला ऋषी स्नान असे म्हणतात, कारण त्या वेळेमध्ये ऋषी स्नान करत असतात म्हणून त्या स्नानाला नाव पडलेलं आहे की ऋषी स्नान. या सूर्योदयाच्या पहिले जेव्हा चांदण्या असतात त्यावेळेमध्ये स्नान करणं त्याला ऋषी स्नान म्हणतात. आता नंबर दोनचं दुसरं स्नान म्हणजे कोणतं? दुसरं स्नान म्हणजे जो व्यक्ती ब्रह्मा मुहूर्तावर उठून ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेमध्ये स्नान करतो त्याचं म्हणजे त्याचा पूर्ण दिवस चांगला जातो, त्याचं कधीच आरोग्य बिघडत नाही, त्याला कोणताही आजार होत नाही, त्याला कोणतीही बिमारी, कोणतंही त्याच्या मागं संकट लागत नाही, कारण त्याचा दिवस एवढा चांगला राहतो, त्याचा पूर्ण दिवस चांगला जातो. त्यांचे कितीही बिघडलेले कामं आहेत आणि त्यांनी जर ब्रह्ममुहूर्तावर रोज स्नान केलं तर त्याचे सर्व जिंदगीतले जे संकट आहेत, जे अडख अडथळे रखडलेले कामं आहेत ते पूर्ण जाग्यावर येतात असं सांगितलेलं आहे. तर त्या स्नानाला ब्रह्मस्नान असं नाव दिलेलं आहे. आता नंबर तिसरं स्नान कोणतं आहे? तिसऱ्या तिस तिसऱ्या स्नानाचं नाव आहे तीर्थावर स्नान करतो आपण. जेव्हा गंगा स्नान करतो, आता कुंभमेळा चालू आहे, कुंभमेळ्याला जाऊन बरेच लोक डुबकी मारतात, स्नान करतात. गंगा स्नान, एखाद्या तीर्थावर जाऊन आपण स्नान करतो, गंगा स्नान करतो, त्याला देव स्नान म्हणतात. देव तीर्थावर म्हणजे नदी, जे गंगा, यमुना, कावेरी, सरस्वती ह्या नद्या आहेत त्याच्यावर जो स्नान करणं त्या स्नानाला देव स्नान म्हणतात. आता चौथं स्नान आहे, चौथं स्नान आहे जो व्यक्ती खाऊन पिऊन आराम करून पूर्ण आळस काढून दुपारी स्नान करतो त्याला दानव स्नान म्हणतात. हे एवढं चुकीचं मानलं गेलेलं आहे. हे दरिद्रीचं लक्षण आहे. हे आरोग्य बिघडण्यासाठी, सतत आजारपण येण्यासाठी, त्याच्या मागं त्याचे कामं न होण्यासाठी, त्याच्या कोणत्याही कामामध्ये अड अडथळे येण्यासाठी हे दानव स्नान या स्नानाला म्हणतात. शक्यतो हे स्नान करायला टाळायला पाहिजेत. या स्नानापासून नेहमी हे जे नियम वरचे तीन स्नान आहेत या तीन स्नानाला तुम्ही कोणतं या ती तीन स्नानामधून एक न एका वेळेचं स्नान नक्कीच करू शकता. हे तिन्ही स्नान आपल्याला रोज गंगा स्नान करणं तर शक्य नाही, पण ब्रह्ममुहूर्ताचं स्नान करणं शक्य आहे. परत ऋषी स्नान करणं आपल्याला खूप खूप शक्य आहे. तर हे स्नान तुम्ही नक्की करू शकता. तर प्रेमानंदजी महाराजाच्या सत्संगमधल्या माहितीनुसार ही माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली, ही खूप मनापासून मी मुद्दे हे महत्त्वाचे काही लिहून घेतले होते आणि त्यानुसार मी तुम्हाला तुमच्यासोबत हे शेअर केले. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा. लाईक नसेल केलं तर लाईक करा. चला तर मग थांबूया व्हिडिओमध्ये, इथेच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.